हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, चला तुम्ही सुद्धा फिरायला माझ्याबरोबर. बघा नजारा किती छान दिसते. मोराच्या चिंचोलीला फिरायला गेलेलो आहे आम्ही. पाबळ गाव आहे. तर चला आता माझ्याबरोबर बघूया व्हिडिओ किती छान झाला आहे आपला तो. चला थेट आता एंट्री केलेली आहे आम्ही इथं आतमध्ये. बघा, आतमध्ये गेल्यावर मिसळ खाल्लेली आहे. हे बघा, मिसळ खाऊन झाल्यावरती आम्ही आता झोके खेळायला गेलेलो आहे. झोका खेळतोय तिथं सगळ्याजणी. भरपूर असे गेम आहेत, मग एक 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 खेळलेलो आहे आम्ही. तर हे बघा, आता दुसरीकडे पण झोका खेळलेला आहे. तर इथे बघा, सगळं एन्जॉय केलेलं आहे. इथे बघा, ही कसरत केलेली आहे आम्ही. इथे सुद्धा सगळ्याजणी. ऊन आहे थोडंसं. हे बघा, फेब्रुवारीमध्ये गेलो होतो आम्ही. इथे दुपारी जेवलेलो आहे, स्विमिंग केलेलं आहे. बघा, हे बघा, पाण्यात सगळं एन्जॉय केलेलं आहे सगळ्यांनी मिळून, सगळ्या मिळून. इथे बघा, ही दुसरी एक गेम आहे पाण्यातली. हे बघा, खूप एन्जॉय केलेला आहे सगळ्यांनी. कोणाला जायचं असेल तर मोराच्या चिंचोली गाव आहे, म्हणजे नाव आहे आणि पाबळ गाव आहे, तिथे आहे हे सगळं.
झोप जाते का?
तर हे बघा, खेळून झालं आमचं आता. इथे मोठी अशी, इथे ही छोटी मुलगी बाजूला झाली. वरून आम्ही इथून घसरगुंडी खाल्लेली आहे सगळ्यांनी मिळून. बघा, खूप एन्जॉय केलेला आहे. इथे बघा, सगळ्याजण वरून एक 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 असे एकावर एक पडतात ते सगळ्या. खूप छान. आता बघा, ही सायकल चालवलेली आहे मी.
कारला.
आता सायकल झाली तर बैलगाडी बघा इथं. आणि पुन्हा लास्टला हुलटा खाल्लेला आहे बघा इथं.